नागपुरातून एक धक्कादायक घटना समोर येत आहे. गेल्या काही दिवसांपासून नागपुरात खुनांचा सत्र सुरू आहे. नववर्षाच्या पहिल्याच दिवशी नागपुरात दुहेरी हत्याकांड झाल्याची घटना समोर आली आहे. चक्क पोटच्या मुलाने आपल्या आई वडिलांची हत्या केली आहे. ही हत्या नागपूरच्या कपिलनगर पोलीस ठाण्याअंतर्गत खसळा कॅम्पसमध्ये घडली आहे. आरोपीचं नाव उत्कर्ष डाखोडे आहे, तर मृत व्यक्तींचे नाव लीलाधर डाखोडे आणि अरुणा डाखोडे अशी आहे. मृतक लीलाधर हे कोराडी थर्मल प्लांटमध्ये तंत्रज्ञ म्हणून काम करत होते, तर अरुणा विनोबा भावेनगर येथील एका खासगी शाळेत प्राथमिक शिक्षिका होती. दोघांचा खून कसा झाला आणि आपल्याच आई वडिलांचा खून का केला, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात टाईम महाराष्ट्र. आरोपी उत्कर्ष हा सहा वर्षापासून अभियांत्रिकीचे शिक्षण घेत होता. सतत अपयश आल्याने उत्कर्षच्या पालकांनी अभ्यास सोडून शेती करण्याचा सल्ला देत होते, पण उत्कर्ष अभियांत्रिकी पूर्ण करण्याच्या त्याचा आग्रहावर ठाम होता. मात्र आरोपी उत्कर्षला एम डीचे व्यसन होते आणि या व्यसनामुळे त्याला अभ्यास करता येत नव्हता. आई वडिलांच्या सततच्या समजुतीमुळे तो चिडला आणि रागाच्या भरात त्याने आपल्या आई वडिलांची हत्या करण्याचा घातक प्लॅन तयार केला. पुढे आलेल्या माहितीनुसार उत्कर्षने प्लॅननुसार सव्वीस डिसेंबरला सकाळी आपल्या धाकटी बहीण सेजल हिला कॉलेजला सोडले होते. सेजल बी एम एसचे शिक्षण घेत होती. उत्कर्षने बहिणीला कॉलेजला सोडल्यानंतर खसाळा येथील आपल्या घरी पोहोचला. तिथे एक वाजताच्या सुमारास त्याने आधी आई अरुणाचा गळा आवळून खून केला. त्यानंतर आरोपी वडिलांची घरी येण्याची वाट पाहू लागला. पाच वाजताच्या सुमारास वडील त्यांच्या ड्युटीवरून घरी पोहोचल्यानंतर वडिलांवर धारदार शस्त्राने वार करून हत्या केली. दोनही हत्या केल्यानंतर आरोपीने घराला कुलूप लावून वडिलांची गाडी आणि मोबाईल फोन कोराडी येथे राहणाऱ्या मामाकडे नेला आणि तेथून आपल्या बहिणीला फोन करून सांगितले की तो काही दिवसांसाठी ध्यान करायला बँगलोरला जात आहे व बहिणीला काकाकडे सोडून दिले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार उत्कर्ष मंगळवारी रात्री त्यांच्या घरी आला आणि त्याने जोरात दरवाजा ठोठावण्याचा बहाणा केला. त्यानंतर बुधवारी सकाळी ते पुन्हा कोराडीला काकांकडे झोपायला गेला असता शेजाऱ्यांना उग्र वास येऊ लागल्याने त्यांनी या घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी दरवाजा तोडून आत तपासले असता घरभर रक्ताने माखलेले अरुणा व लीलाधर यांचे मृतदेह अखंड अवस्थेत आढळून आले. प्राथमिक तपासादरम्यान खून झाल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यामुळे पोलिसांनी उत्कर्षला ताब्यात घेऊन त्याची कसून चौकशी केली असता त्याने आपल्या आईवडिलांची हत्या केली असल्याची कबुली दिली. पोलिसांनी उत्कर्षला अटक केली असून पोलीस घटनेचा पुढील त-, अधिक तपास करीत आहेत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.